हे दी देवा पेन दि पेन कोयतुरा शिवा महाराजा मावाट नेण बद गलती वासी वंदा बाबा नोंदवर मा नाटू सगळं बेस्ट असं महाराजा आधी साठी नेण मा सोजोर विनंती कीसी नी केला तर महाराजा जल्दी वे महाराजा

महाराज Ayy... Ayy... Ayyay... Skyu... बणीक मन पोसा ए, ए, के निया दा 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 ना है ना कुलट केवल बोर आंधिर डिमा निय बाबा आनदन हे नावन बाबा दादा भोर आंधिर्यो दिमा फिर समुंडा नावा पोरों मंदिवा है आत का पुलिस का पुकारे इंगो, ना मु नसता ओ रे विचार कर হ্যাঁ বিরসলা মারণা কি মু মনে চল सिद्धू बाबा थांबलास का फिरो वाजव सुरी ए बिरसा ए बिरसा न होना अरे बिरसा मग कसा आला रे तू अरे तूले कसे कापेल रे मी अरे कापाचा जत्र नाही कापू देलास आता आमचा देव भगवान आमने म्हणेल रे आम्हाला रे आमच्या देवाचा कोप होईल रे नोना आम्हाला रे सगळ्या जीवांचा पालन करता रक्षण करता देव मग तो कुणावर कोठणार कसा कुणाचं वाईट तरी करणार कसा या पृथ्वीवरचा प्रत्येक जीव हा देवाचाच पुत्र आहे सिद्धू काका अरे हे या आमच्या देवच पाव दे कसा रे नाही सिद्धू काका आता रक्त पात नाही या निष्पाप जीवांचा नेहमी बळी देऊन चालणार नाही आणि देव तो आपला कधीही तृप्त होणार नाही ज्या वेळेस आपली चैत्र पौर्णिमा असते ना सिद्धू काका माई असते नेमका त्याच वेळी हा भाव दिला जातो भलत्याच वेळी नाही सिद्धू काका देवाला या निष्पाप जीवाचा रक्ताभिषेक करून आपला देव तृप्त होणार नाही आणि या बिरसाच्या कार्यकर्तृत्वाला असं बळी तु तु देऊन दे तुम्हाला धोका द्यायचा आहे आपली अरे कसली आणि प्रथा आणि परंपरा देवाला जीवाचा भाव दिला पाहिजे असं मुळीच नाही अरे देवाला पाहिजे ती निष्काम भक्ती आणि म्हणून सिद्धू काका असं बळी देऊन या या बिरसाच्या कार्यकर्तृत्वाला काळीमा फासायचं नाहीये तुम्हाला आणि ते मी अजिबात खपवून घेणार नाहीये हे बिरसा मग आपल्या देवाच्या पूजा का कार्य नाही ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या देव दैवतांना विसरून मात्र ही पूजा अत्यंत साधी आणि सरळ साधी ते कशी रेव ना कशी बेलफूल नारळ अगरबत्ती धूप कापूर शंदूर गुलाल बुक्का हळद तेल आणि मोहाची पान बस, बस, बस इतकं जरी देवाला भक्ती भावानं व्हायला तरी पुरेसा आहे सिद्धू काका कारण सिद्धू काका वेळ फार आणि शत्रू आमच्या बेकलीचा फायदा घेऊन आपलं राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि आपण स्वस्थ बसून कसं एवढच तर बिरसा अरे एवढंच नाही तर दिवसा डोळ्या आपल्या आई बिरींशी अब्रुटल्या जात था। त्याचबरोबर जगवून हे सारखे नरराक्षस कोरे काज जावत सया घेऊन आपल्या जमिनी हळद करत आहेत आणि यासाठीच यास गया दादा आपल्याला याच देवाला स्मरून ब्रिटिश राजवट ईसाई समर्थक आणि त्या हरामकर मुन्ना कधी स्वस्त बसणार नाही आणि म्हणूनच यासाठी आपल्याला या एक चरवड उभी करायची आहे आणि मी त्या चळवळीला नाव देतो आहे उल गुलान चरवड होय याचा अर्थ सोफानी सरळ आहे उल गुलान म्हणजे सर्वांगीण उठाव म्हणजे आपल्या आदिम क्रांतीचा एक भाग आहे आपण आपण मूळ कुठले उली उलिहात आणि चळवळ मात्र उलगुलान चळवळ फार सुंदर आणि आपण सर्वजण आधी आदिवासी खर सुंदर आणि छान नाव दिलायस बिरसा छान नाव दिलायस आणि या ऊल गुलान चरवळीचा सेनापती म्हणून आजपासून मी तुझी नियुक्ती करीत आहे काय ठीक आहे बिरसा मला सेनापती पद बहाल केल्याबद्दल तुझं फार फार धन्यवाद आजपासून मी सेनापती आणि आमचा तू जननायक बिरसा मुंडा आमचा भगवान बिरसा मुंडा आदिम क्रांती भगवान बिरसा मुंडा की जय

జల ఊరే కోయ్ తురే ముండా జల ఊ I'm sorry. पावर पाय ये मुनि चतरु भाषा कला मानुष की चेर रक्षण कर प्राण पला लावला की चेर रक्षण कर

but i आपल्याच मार्गाकडे येत आहेत चलो रे का